Vidarbha, Konkan आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असं हे सतरा सतरा जिल्ह्यांमध्ये कार्यक्षेत्र विभागलेलं होतं. तर या दोन्ही बँकांचं अमलगमेशन होऊन एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र ग्रामीण बँक म्हणून एक अस्तित्वात आली आहे नवीन बँक, ज्या बँकेचा बिझनेस आजच्या घडीला बेचाळीस हजार कोटी रुपयाचा आहे. साडेसातशे शाखा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आपल्या बँक ग्रामीण बँकेच्या आहेत. या संगणक याच्यानंतर हे सगळं हे झाल्यानंतर आम्ही संगणकीय प्रला प्रणाली ज्या होत्या त्या दोन्ही बँकेच्या वेगवेगळ्या संगणकीय प्रणाली होत्या. या महाराष्ट्र ग्रामीण बँक जी जुनी ग्राम ग्रामीण बँक होती ती टी सी एस सॉफ्टवेअरवर होती आणि फिनॅकल विदर्भ कोकण ग्रामीण बँक ही फिनॅकल सॉफ्टवेअरवर होती. त्या दोन्ही सॉफ्टवेअरचं अमलगमेशन, त्या दोन्ही सॉफ्टवेअरचं एकत्रीकरण आम्ही पंधरा सप्टेंबर रोजी पूर्ण केलं आहे आणि ते पूर्ण करून आता सगळ्या बँकांमध्ये बँकेमध्ये पूर सगळ्या प्रकारच्या सेव सेवा पहिले इकडे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये internet banking, mobile banking, U P I यासारख्या ज्या सेवा सुविधा होत्या त्या उपलब्ध नव्हत्या, परंतु आता या सगळ्या सेवा उपलब्ध सगळ्या बँकांमध्ये झालेल्या आहेत. पूर्ण विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या पण ब्रांचेसमध्ये या सेवा उपलब्ध झालेल्या आहेत. ए टी एम कार्डपासून सगळ्या फॅसिलिटीज आता स- उपलब्ध झालेल्या आहेत. या एकत्रीकरणानंतर आता स- साहजिकच आहे की दोन वेगवेगळ्या बँका एकत्रीकरण जेव्हा होतात तेव्हा त्यांचं एकत्रीकरण तर झालंय, सिस्टीमचं इंटिग्रेशन झालंय, पण एक ह्युमन इंटिग्रेशन, एक माणसांचं इंटिग्रेशन आणि सगळ्यांच्या ओळखी आणि सगळ्यांचा एक इंटिग्रेशन आणि एकत्रीकरण, ह्युमन एक मा- मा- मानवी एकत्रीकरण होणे या भावनेतनं आम्ही या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आमचे जे तेरा रिजन्स आहेत आणि एक हेड ऑफिस आहे, असे चौदा ऑफिसेस आणि पूर्ण महाराष्ट्रामधल्या यांच्यासाठी आम्ही क्रीडा स्पर्धा महाग्रामीण प्रीमियर लीग आयोजित केलेला आहे आणि जे की आपल्या प्रतिष्ठित आपल्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या ग्राउंडमध्ये एकवीस, बावीस, तेवीस रोजी याचं एक आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामधील सगळ्या कानाकोपऱ्यातनं जवळपास पाचशे खेळाडू सहभागी होते. तर ह्या याचं जे प्रीमियर लीगचं आयोजन केलेलं आहे आणि एक या बँकेचं एकत्रीकरण झालं आणि या सगळ्या सोयी सुविधा आपण पुरवत आहोत. एम्प्लॉईजला पण मोटिवेशन मिळावं, आमच्या एम्प्लॉईजला पण एक त्यांचं पण एकत्रीकरण व्हावं, त्यांच्या पण सगळ्या याच्या एक ओळखी व्हाव्या, या याच्यामुळे ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धांमध्ये क्रिकेट, त्याच्यासोबतच कॅरम, चेस, पिकल बॉल, बॅडमिंटन अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत. या आणि या याच्यामध्ये या स्पर्धा या ज्या बॅ- महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या एक अ, एकत्रीकरणासाठी एक मोठी उपलब्धी राहणार आहे. यामुळे खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण कर्मचारी, अधिकारी यांच्यात एक सांघिक भावना व खिलाडी वृत्ती निर्माण होईल व ती महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या व आपल्या ग्रामीण महाराष्ट्राच्या ज्याच्यासाठी ग्रामीण बँकांची स्थापना जी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जे मूळ याच्यामध्ये झाली, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक अ, संजीवनी देण्यासाठी किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेला अ, पूरक अशा व्हाव्यात म्हणून या ग्रामीण बँकांची स्थापना झालेली आहे. आणि जवळपास एक्क्याऐंशी टक्के एक्क्याण्णव टक्के शाखा या सेमी अर्बन आणि रुरल एरियामध्ये आहे.